ज्योत करावा ज्ञान एक ज्योत बुद्धीची,
मानवतेची, एक ज्योत भावनेची, अंधकार दूर करते.
एक ज्योत
ते दिवा लावून ते लावून घे.
यांचे स्वागत करण्यासाठी मी विजय पवार सर यांना मंचावर येण्याची विनंती करते.
इकडून या, इकडून.
टोपले.
श्री वाढवणकर यांचे स्वागत जितू.
माझे नाव वैष्णवी अतुलराव कांबळे. मी बी एड फर्स्ट इयरची विद्यार्थिनी. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सन् अध्यक्ष सन्माननीय श्री ओमप्रकाश झिमटे सर, तसेच कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय श्री गवई सर, तसेच कार्यक्रमाला लाभलेले इतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री गवई सर आपल्याला मार्गदर्शन करतील आणि शेवटी कार्यक्रमाचा समारोप होईल.
धन्यवाद मॅडम. आयुष्यात जी माणसं सतत संकटांना तोंड देतात ती माणसं मोठी स्वप्न करतात, साकार करतात. माणसं केवळ बोलण्याने यशस्वी होत नसतात, त्यासाठी रोज कृतीयुक्त प्रयत्न असावे लागतात. असेच आपले नवीन विचार घेऊन येत येत आहेत विजय पवार सर, त्यांना मी आमंत्रित करते.
सत्तावीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुले, राहणार कटगुण, जिल्हा सातारा येथे त्यांचा जन्म झाला.
विष्णू गुप्ते सर यांना मी आमंत्रित करते.
सर्वांना नमस्कार. खरं तर आडनावाने गोरे असलेले, पेशव्यांच्या दरबारात जे फूल नेण्याचे काम करायचे असे गोविंदरावजी गोरे त्यांना पेशव्यांनी गोरे आले का, गोरे आले का म्हणता म्हणता फुले आले का असं म्हणणं चालू केलं आणि गोविंदरावजी गोरे यांचे नाव आडनाव गोरेहून फुले झाले. त्यांच्याच पोटी जन्मलेले ज्योतिबा फुले झाले. खरं तर नावाने जरी आडनावाने फुले असले तरी या समाजाने त्यांच्या वाटेत नेहमीच काठे अंथरण्याचं काम केलेलं आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे भारताच्या थोर समाज सुधारक, शिक्षणप्रेमी आणि सत्यशोधक समाजाचे संस्थापक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित आलो आहोत. महात्मा ज्योती महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यात इथे झाला. ते असे एक व्यक्तिमत्व होते ज्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण समाजाच्या उत्थानासाठी समर्पित केला. त्यांनी जाती विषमता, अंधश्रद्धा, अस्पृ अस्पृश्यता आणि स्त्रियांच्या शोषण विरुद्ध आपल्या लेखणीच्या आणि कृतींचा लढा दिला.
त्यानंतर आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी एकता खाडे मॅडम यांना आमंत्रित करते.
उपस्थित मान्यवर तसेच माझे सहकारी छात्र अध्यापक, छात्र अध्यापिका, आज आपण सर्व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त इथे जमलेले आहोत. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला साताऱ्याजवळील कुटगुण या गावी झाला. त्यांच्या वाचनामध्ये थॉमस जेन यांचा एक राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ वाचण्यात आला आणि त्यामधून त्यांना समजलं की हिंदू समाजामध्ये असलेली असमानता ही विषमता ही मानवनिर्मित नसून ईश्वरनिर्मित नसून मानवनिर्मित आहे. आणि यामधूनच त्यांना अजून एक अनुभव आला, तो म्हणजे त्यांच्या मित्राच्या लग्नाला ते वरातीमधून जात होते आणि कोणीतरी त्यांना सनातनी माणसाने त्यांना शूद्र म्हणून अपमान केला, त्यांचा उल्लेख केला. या अपमानामुळे त्यांना असं जाणवलं की शूद्रांपर्यंत शिक्षण पोहोचवणे किती गरजेचे आहे आणि समाजामध्ये असलेली जी असमानता आहे ती आपण नष्ट करावी.
घेण्यासारखा आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी बुद्धी प्रामाण्यवाद वर जास्तीत जास्त भर दिलेला आहे.
कार्यक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय भाषणाचा. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व यशासाठी मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री झिमटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच महात्मा ज्योतिबा फुले, विदर्भात शिक्षणाची गंगा आणणारे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख छत्रपती शिवाजी महाराज फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल तुमच्या विभागाला मी धन्यवाद देतो आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम आयोजित केला. फक्त विचार हा महत्त्वाचा असतो. लोक आता महात्मा ज्योतिबा फुलेंना आपल्याला विचार दिलेला आहे, बरोबर आहे. मग एखादा त्यातनी दारू पिते, मी तर असं समजतो की जो दारू पिते त्याला विचार नाही आहे, ज्याला विचार आहे तो काहीच करू शकत नाही. ज्याला विचार आहे तो अनैतिक मार्गाने जाऊच शकत नाही. म्हणून विचार खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा मुलींच्या जयंतीनिमित्त मुलींनी त्यांनी पुढाकार घेतला त्याबद्दल त्या मुलींना खरंच खाडे या टीमला धन्यवाद देतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.